तर टाइम किती झाला? किती झाला बघा बरं एकदा घड्याळात.
11:30.
11:30. 8 वाजता जेवण करून आम्ही 8:15 वाजता जेवण करून झोपणार आहे. आज आम्हाला 11 वाजला जेवण करायला. भूक तर मोड तर पूर्ण झालेली आहे, पण आता खावं तर लागणारच आहे. आणि भात तर मला इतका दिला आहे, बापरे. चिकन बिर्याणी ना. तर चला या वाढदिवसाची बिर्याणी खायला.
फायनल कापड केले ते बघा.
सोमा दादा जेवायचं नाही का?
हा, जेवतो. हे काय तुमच्या बरोबर जेवणार आहे.
बर.
दमन जेवा. निलेश दादा, इथं कोण बसतो या?
कोणच नाही बसलं.
कोणच नाही.
राधा ताई सोडले तर तुम्हाला कोणच नाही का इथं जेवाय बसलेलं दिसत?
सगळ्यांकडे जाऊन आली. म्हणलं ह्यांना
ह्याने मागितली कोशिंबीर दिली ना, त्यांनी हाताने घेतली.
पण मला फसवलं. मला सांगितलं होतं की वाढदिवसाच्या दिवशी बेसन भाकरी करायची आणि बिर्याणी केली आहे बघा.
लक्षच नाही तरी काय करणार.
राधा काय सबस्क्रायबर किती दादा?
तुम्हाला उद्याच्याला
माझं तेवढंच मी टाकत नव्हते व्हिडिओ.
किती आहे आता? 1 लाख.
1,18,000 एकाला आहे, एकाला 89 आहे.
काय काय काय
हे काय इथं दिसतंय?
56,000 होतं तेव्हा आपली पहिली भेट झाली माहिती आहे का?
हात धुवायचा व्हायचं.
56, 56 नाही, 54.
56, 54 का 56 हजार होतं होतं पहिल्यांदा आलतो मी.
54 होते, 54. हा, तेव्हा आमच्या दोघांची ओळख झाली.
तेव्हा मी सेंटेन्स सांगितलं होतं.
तेव्हा मला कंटेंट सांगितलं होतं, दोन तीन कंटेंट सांगितलं होतं.
तिखट लागतंय जरा जास्त.
व्हिडिओ ते चाललं पण चांगलं.
तेवढंच तिला, बाकी तेवढं.
तेव्हा माझे व्हिडिओ पण चांगलं चालायचे. तेव्हा तुमच्या आयडी बंद होते ना, तेव्हा व्हिडिओ
हा,
बंद थोडी किती नाही खात पण ते.
टाकत नव्हतं. मी म्हणलं एवढी मोठी आयडी व्हिडिओ टाकत नाही, बंद ठेवलं.
तुला जरा जास्त
तेव्हा आमची पहिली ओळख झालते.
थोडं खा.
आणि तेव्हा माझं सबस्क्रायबर 25,000 होतं.
25 नाही, 45 होतं.
हा हा, तसंच काय
45 होतं.
केक खाल्लाय मग अशी दुकानात गेलं, त्यांनी केक कापला होता.
आणि ते अगोदरच कधी एक वर्षापूर्वी बंद ठेवली होती आयडी.
वेब सिरीज केली तीन बंद केलता मी.
हा,
आता खाल्लाय.
मला माहित नव्हतं ब्लॉग म्हणजे काय.
माहित नव्हतं.
करत होतं पण त्यात वाटत नव्हतं की पैसे येतात म्हणून.
आणि तिथं भाळवणीमध्ये मी व्हिडिओ बनवते कसं, मी लय जणांना सांगितलं पण कुणाला खरं वाटत नाही. म्हणजे तिथं माझ्यापर्यंत पोहोचला कसं काय भाळवणीत आल्यावर?
काय?
भाळवणीत माझ्यापर्यंत पोहोचला कसं काय म्हणते मी.
मी का?
हा,
ते तुमच्या घरा शेजार माझा फ्रेंड राहायला होता.
शुभम.
शुभम. मग शुभम कडे आलतो, अचानक तुम्ही दिसला.
असं झालं का?
हा, तिथं दिसला की तुम्हाला ही पांडूचा भाऊ आहे.
मी नाही म्हणलं, मला ओळख सांगितली होती की
हा, शुभमने ओळख करून दिली वाटतं.
अरे इज्जत काय कशाला काय पण म्हणतो.
तसं नाही. काय झालं, तर मी बघत नव्हते अगोदर व्हिडिओ आणि शुभमनं सांगितलं की आमच्या इथं पण एक जण आहे, तर ती व्हिडिओ बनवते यूट्यूबला, यूट्यूबर आहे.
हा हा हा, तसं सांगितलं होतं.
हा का? मग हे म्हणले कोण आहे असे की बाबा की एवढूशा गावामध्ये फेमस आहे आणि मला माहीत नाही, बरोबर का?
हा, मी म्हणलं तर कोण नाही बाबा तसं.
हा, असं वाटल्यावर मग ती घेऊन आला होता.
तुम्हाला आहे माझ्या भरोश्यावर.
तेव्हा त्याचं छापर पण नव्हतं तिथं, बरोबर का?
बरोबर.
माझं घर नुकतंच बांधाय काढलं होतं. मग तेव्हा सोमादादानं मला कंटेंट दिलं होतं दोन तीन. मग आमचे पहिले भेट ओळख झालते. काय झालं? माझं पोट भरलंय.
जेवण आले.
अगं जेव की बाई, आता किती उशीर रात रात.
थोडासा गप्पा मारल्या ना तर जिरण तर.
उड्या मार.
प्रियंका.
असा चान्स परत परत भेटत नसतो या. पण इकडं बारामतीला आल्यापासून मी गोरी पान दिसायला लागले.
काय नाही.
नवरा तर घरी गेला ओळखतोय का दाखवून ठाव. खरंच ना?
काय असेल सांगा.
हा?
ओळखतेत का नवरा?
काय काय माहिती, काय माहिती नवरा ओळखतोय का नाही ना, पंचायत पडले मला.
का तब्येत सुधारली? बारामतीला आल्यापासून गोरे झाले.
गोरीच झाले की.
आल्यात मगाशी 5 8 वाजता.
सूर्यनगरीचं हवामानच तसं आहे. मागच्या खिडकीत ती बिल्डिंग असल्यासारखी वाटते यांच्या मागं.
पहिला आमचा गैरसमज, पुण्याला गेले की गोरं पडतात. मोकार पुण्याला जाऊन राहतात.
आमच्या इकडं तर काय काय नग असे पण आहे, ती एक दिवस जाते, संध्याकाळी गेली तर सकाळनं माघारी येते पुण्याला आणि खरं
सकाळच्या 11ने गाडीने जायचं, संध्याकाळ 6च्या गाडीने यायचं.
महागारी येताना येताना जीन्सचे पॅन्ट
वाटायचं गावात कोण ओळखतंय का नाही.
आणि जीन्सचे पॅन्ट हसवलावारी घालायचे मोठीच्या मोठी, आणि ते बूट खरडीत खरडीत कानात हेडफोन 60 रुपयाचा टाकायचा.
ए, बिर्याणीला डबा आण तिकडं. कुठे त्यात नाही काय.
आम्ही तर जायला आम्ही एवढं राहतो, राहून आलो. लहानपण आमचं पुण्यात गेलं, आमची भाषा बदलली नाही. हे एक दिवस काय वारा ह्याचा लागला, ऊन लागलं की आला बुट घाशीत. बरोबर आहे का ना? लय जण अशा आहे त्या जे पहिल्यापासून ज्यांचा जन्म पुण्याचा, हा जे पहिल्यापासून सिटीत राहतं त्यांच्या म्हणजे त्यांच्या
आई बापाने पडद्याखाली ठेवलं तीच गोरा बाहेर. बाकी कोणी काय नाही श्रीनगर.
मग एक दिवसात दोन दिवसात कुठं असं होतं का तवा? लगेच नाकातल्या नाकात लगेच सुशिक्षित बोलायचं, तुला म्हणा कन्ना असं. मला तर तसलं बोलायचं नाही, माझा जीवच गुद मारतो.
निलेश दादा काय म्हणताय का बोला की थोडं.
निलेश दादाला पुण्याला घेऊन जायचं काय एका दिवशी पांडू दादा?
कुठं बी जाऊ दे, त्यांची भाषा बदलणार नाही.
एक दिवस घेऊन जायचं पुण्याला, न्यायचं
प्युअर उगा त्यांनी चॅनेलला दिलं नाही गावठी पुलाव. गावठी हा शब्द लय महत्वाचा आहे.
पण पुण्याला गेलं की बदलतंय लगे, कपडे बदलताय, बूट बदलताय, मोजा येतो, गॉगल येतो, हेडफोन येतो कानात गेलं की.
नाही बदलत.
तर
नाही नाही.
अग ए मी गोरी झाली की.
बारामतीत आल्यावर काय आलं? काहीच नाही.
मी किती वेळा आरशात बघितलं, बघितलं का नाही? त्यांचं लक्ष माझ्याकडेच होतं, किती वेळा आरशात बघतं.
कपड्याच्या दुकानात गेला, पांडुदादानी बघितलं नाही, यांनी बघितलं.
नाही पण राधा तब्येत सुधारली तुमची.
माझे ना विटामिन चालू केलंय,
गाल वर आले.
नाही, इथं आल्यापासून सुधारली.
चहा बंद केला,
आता का बिर्याणी खाऊन लय झालं.
वाढू का? झोप लागलेली दिसते रे.
विटामिन चालू केलंय, चहा बंद केलाय.
पाण्याचं दे बाबा.
आता आजचं बी औषध हुकलं,
झोप राहिला.
नाही वास केलोय.
सकाळचं बी हुकलं.
बस उद्या गुरुवार आहे माझा. परवा दिवशी जेवायला जायचं बिहारला 12
तर चला भेटू आता सकाळ.
किती वाजले? गुरुवार लागले आता.
पाण्याचे.